आपल्याला आठवत असेल तर साधारण 3 आठवड्यापूर्वी ज्या महानगरपालिकेमध्ये जो एक टेंडर घोटाळा होता तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बाहेर काढलेला. जी कचरा उचलण्याची प्रक्रिया होती आणि त्याचं जे टेंडर होतं त्यामध्ये कशा पद्धतीने कंत्राटदारांना एक ठराविक कंडिशन्स तयार केल्या गेल्या आणि ते कंत्राटदार क्वालिफाय करण्याचा घाट हा अधिकाऱ्यांनी घातला. आणि पॅकेट ओपन व्हायच्या अगोदरच आम्ही आपल्याला सांगितलं होतं की कोण कोण कंपन्या क्वालिफाय होणार आणि त्याप्रमाणे पॅकेट ओपन झालं आणि त्याच कंपन्या तिकडे क्वालिफाय झाल्या. त्याच्यानंतर आम्ही आपल्याला सांगितलेलं की कुठल्या कुठल्या कंपन्यांना कुठल्या कुठल्या वॉर्डातनं कुठलं कुठलं टेंडर मिळणार. अजूनही ते पॅकेट ओपन झालेलं नाही, पण तरीही या सगळ्या कंपन्या या आपापसात कशा मिळालेल्या आहेत याच्यासाठी आम्ही 2 RTI हे महानगरपालिकेकडे टाकले होते. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर द्यायला आम्हाला नकार दिला. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की अजून टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्यामुळे आम्ही आपल्याला आत्ता या टेंडर संदर्भातली जी कागदपत्र ज्या कंपन्यांनी सबमिट केलेली आहेत ती कागदपत्र आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, अशा प्रकारे उत्तर महानगरपालिकेने दिलं. मुळात टेंडर प्रक्रिया जरी कंप्लीट झाली नसली तरी आम्ही त्यांना तेच पेपर मागत होतो जे पेपर अधिकाऱ्यांनी ज्या कंत्राटदारांनी अधिकाऱ्यांकडे सबमिट केलेले, म्हणजे जे ऑलरेडी त्यांच्या रेकॉर्डवर आहेत तेच पेपर आम्ही मागत होतो. पण थातूर मातूर कारणं देऊन आम्हाला हे पेपर द्यायला नकार दिला. त्या संदर्भात आम्ही अपीलमध्ये गेलेलो आहोत, अजून ती कागदपत्र मिळालेली नाही. पण महानगरपालिकेत काही अधिकारी आहेत ज्यांना अजूनही वाटतं की महानगरपालिका ही चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, चांगल्या पद्धतीने त्याचं टेंडरिंग झालं पाहिजे, लोकांचे आवास्तव पैसे गेले नाहीत पाहिजे, भ्रष्टाचाराला आळा बसला पाहिजे. आणि म्हणून आम्ही जे कागदपत्र RTI खाली द्यायचा नकार महानगरपालिकेने दिला ती कागदपत्र सुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहेत आणि ती कागदपत्र आज आपल्या समोर आम्ही ठेवतोय.
आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या कंपन्या क्वालिफाय झाल्या आणि ज्या टेंडरमध्ये आल्या त्याची लिस्ट महानगरपालिकेने काढलेली आहे. त्याच्यामधलं एक उदाहरण द्यायचं झालं तर जे जी साऊथ आणि जी नॉर्थचं जे टेंडर आहे त्याच्यामध्ये 3 लोक क्वालिफाय झालेली आहेत. एक आहे दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट, एक आहे metro waste handling private limited आणि तिसरी कंपनी आहे AG Enviro infra projects private limited. आता महानगरपालिकेच्या ज्या टेंडर कंडिशन्स आहेत त्यातला Section 55 ना, सेक्शन 55 मध्ये काय नमूद केलंय, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट.
Conflict of interest. हां,
म्हणजे जर दोन कंपन्या यांच्या डायरेक्टर्समध्ये या कंपन्यांमध्ये जर टेंडर भरण्याच्या प्रक्रियेच्या आधी जर त्यांचे आपापसात व्यवहार असतील किंवा त्यांच्या डायरेक्टर्सचे आपापसात व्यवहार असतील किंवा त्या कंपन्यांमध्ये देणं घेणं असेल किंवा त्या कंपन्यांनी जॉईंटली कुठे काम केलं असेल तर त्या कंपन्या एकमेकांसमोर त्यांना टेंडर भरता येत नाही. हा conflict of interest section 55 tender condition मध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलंय सेक्शन 55 मध्ये,
हे
अर्जदार एकाच वेळी दोन आस्थापनांचा घटक असू शकत नाही. अर्जदार एकाच वेळी दोन कंपन्यांचा लीगल रिप्रेझेंटेटिव्ह असू शकत नाही. एकाच टेंडरमध्ये बीड करणारे दोन अर्जदार एकमेकांशी संबंधित असू शकत नाही. त्यांना एकमेकांच्या आर्थिक क्षमता आणि निर्णय प्रक्रियेबद्दल माहिती मिळेल असा संबंध त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आता आपण या दोन कंपन्यांचं
टी वॉर्डमधलं काम त्यांचं, वर्क
प्रोफाईल बघूया. या दोन कंपन्यांमध्ये टी वॉर्डला, बरोबर आहे, त्याची ही माझ्याकडे ऑर्डर आहे, वर्क ऑर्डर कॉपी आहे.
बिल कॉपी आणि वर्क ऑर्डर आहे.
The Municipal Commissioner on behalf of Municipal Corporation Greater Mumbai by seeking approval of Standing Committee has accepted your tender for subject work. आता ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, तर ह्याच्यामध्ये मेट्रो वेस्ट मॅनेजमेंट
LLP तयार केलं
आणि दिल्ली ना, दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट यांची एकत्र दिलेली ही वर्क ऑर्डर आहे, जी याच्यामध्ये त्यांनी एक LLP form केलेली आहे, ही आपण बघू शकता.
दिल्ली वेस्टमध्ये.
या दोन कंपन्यांची ऑलरेडी एक LLP आहे, ज्याला लिमिटेड लायबिलिटी आपण कंपनी म्हणतो, पार्टनरशिप म्हणतो, ती ऑलरेडी आहे.
पार्टनरशिप,
म्हणजे ह्या दोन कंपन्यांचा एकमेकांशी संबंध आहे.
बॅलन्स शीट, पैसे ट्रान्सफर केले.
ही या दोन कंपन्यांची बॅलन्स शीट आहे. या बॅलन्स शीटमध्ये एकमेकांना पैसे ट्रान्सफर केल्याचं लेजर हे पूर्ण या बॅलन्स शीटमध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघाल तर शॉर्ट टर्म आणि लोन ॲडव्हान्सेसमध्ये
मेट्रो वेस्ट हँडलिंगला पैसे दिले.
मेट्रो वेस्ट हँडलिंगला अनसिक्युअर्ड लोन हे दिल्ली वेस्ट मॅनेजमेंटने दिले आणि ते कितीचं दिलंय? 42 कोटी 64 लाख ना, हे किती? 4 कोटी
मोजायला. हां, 24,40,810 रुपये.
4 कोटी 26 लाख 40,810 रुपयाचा लोन हे दिल्ली वेस्टनी मेट्रो हँडलिंगला दिलेलं आहे. म्हणजे या दोन कंपन्यांचा परस्पर संबंध आहे जो आपण एस्टॅब्लिश करतो याच्यामध्ये.
ते पण 25 आणि 24 दोन्ही याच्यामध्ये गेलेलं आहे.
31/3/2025च्या पण बॅलन्स शीटमध्ये त्यांच्या दिसतंय आणि 31/3/2024च्या पण बॅलन्स शीटमध्ये दिसतंय.
त्यांनी घेतलेलं लोन, दिल्ली वेस्टने लोन घेतलं 20 करोडच्या याच्यातनं.
आता दुसरी एक जी कंपनी आहे परिचय कॅपिटल्स, यांच्याकडनं 2 करोडचं लोन दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट कंपनीने घेतलंय आणि त्याच्यानंतर ते पैसे पुन्हा
आणि त्यानंतर ते ट्रान्सफर आहे. तेच याच्यामध्ये आपण जे दाखवले बॅलन्स शीट.
मेट्रो वेस्टला त्यांनी ट्रान्सफर केलेले आहेत. आणि त्यांचं एक फायनान्शियल ॲग्रीमेंट पण आहे,
हे
ते त्यांचं फायनान्शियल ॲग्रीमेंट आहे. त्याच्यामध्ये त्यांचे पैसे देणे घेणे, त्यांचे ट्रान्सफर, हे सगळं या फायनान्शियल ॲग्रीमेंटमध्ये आपल्याला दिसून येतं. आता हे सगळे पेपर्स हे महानगरपालिकेकडे सबमिट झालेले आहेत, म्हणजे त्यांना पूर्ण कल्पना आहे की या दोन कंपन्यांचा आपापसात संबंध आहे, तरी या दोन कंपन्या क्वालिफाय होतात. या दोन कंपन्या आपापसात संबंध असूनही एकमेकांसमोर टेंडर भरतात. मग हे टेंडर खरोखर एकमेकांच्या विरोधात भरतात का एकमेकांच्या सपोर्टमध्ये भरतात, हा पार्ट इन्व्हेस्टिगेशनचा आहे. ते महानगरपालिकेने केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि जेव्हा हे सगळं होतं,
हा मेट्रोवाला माणूस,
अच्छा, हे दोन जे आहेत <coughs> डायरेक्टर या दोन कंपन्यांचे, एक आहे गुरपाल सिंग
हा सनी पांड्या, धमीचा
धमीचा डायरेक्टर आहेत, हे आहेत मेट्रो वेस्ट हँडलिंगचे, हे त्यांचं पॅन कार्ड आणि हे आहे.
हा सनी पांड्या
दुसरे हे सनी दिलीप पांड्या, हे त्यांचं पॅन कार्ड आहे. याच्यावरनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा शोध घेतलेला आहे. आता टेंडर कंडिशनमध्ये काय म्हटलेलं आहे, तर टेंडर कंडिशनमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीची जर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असेल तर ते टेंडर प्रक्रिया ताबडतोब रद्द केली गेली पाहिजे.
टेंडर
आणि आमची मागणी सुद्धा हीच आहे की या टेंडर प्रक्रियेमध्ये मुळातच सुरुवातीपासनं म्हणजे टेंडर कंडिशनपासनं ते टेंडर अलॉट करण्यापर्यंत सगळ्या पद्धती तो माझा आहे, हा तुझा आहे, तो सगळा घोळ आहे.
आणि जर आपण ह्या सगळ्या पेपर्स बघितले तर त्या टेंडर कंडिशनमध्ये एक क्लॉज असा आहे की वरील प्रकारचे निविदा रद्द या दोन्ही कंपन्यांचे आपापसात मोठे आर्थिक व्यवहार करत एकमेकांना सहाय्य करत सदरच्या निविदा प्रक्रियेत भाग घेतलेला आहे व त्यांच्या जोडीला एजी एन्व्हायरो या कंपनीने देखील कार्टेल बनवण्यामध्ये हातभार लावलेला आहे. त्यामुळे हे सगळं कार्टेल जे आहे हे कागदोपत्री महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सिद्ध केलेलं आहे. आम्ही आयुक्तांना वारंवार या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून हा विषय जनतेच्या समोर सुद्धा आम्ही आणलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठं नुकसान जे आहे ते जनतेचं होणार आहे, कारण ही सगळी टेंडर पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय 35 ते 40% अबोनी भरली गेलेली आहेत. आणि
हा मुद्दा आहे. इथे आपण 4000 कोटी म्हणत होतो ना, त्याच्यामध्ये 2000 वेगळे
हा आता या टेंडरमध्ये अजून एक महत्वाचा विषय आम्हाला जेव्हा अभ्यास करताना आढळला, जे लेव्ही असतात कामगारांचे, म्हणजे कामगारांची जी 49% ते 2000 कोटी सुद्धा महापालिका या कंत्राटदारांना परत देणार आहे, जे आधीच्या टेंडरमध्ये नव्हतं, जे मागच्या वेळेला जे टेंडर काढले त्याच्यामध्ये नव्हतं.
46 49%
या टेंडरला महानगरपालिकेने कबूल केले की कामगारांची जी लेव्ही आहे ती सुद्धा 2000 कोटी रुपये आम्ही परत करू, म्हणजे 4000 कोटीच्या ऐवजी 6000 कोटी हे कंत्राटदारांना इथे वाटले जाणार आहेत, खिरापत म्हणून 2000 कोटी वाटले जाणार आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद होती.
संदीपजी, तुम्ही आता जसं सांगितलं, मुळात पहिल्या वेळेला जेव्हा तुम्ही आरोप केल्या होत्या त्यावेळेला त्या सगळ्या कंपन्या, किती कंपन्या होत्या? म्हणजे 15 कंपन्या, त्यापैकी 3 कंपन्या अशा आहेत. नेमक्या किती कंपन्या अशा आहेत ज्यांचे एकमेकांचे आर्थिक संबंध आहे, नंबर 1, आणि नंबर 2 की यांचे केवळ आर्थिक संबंध आहेत की हे नातेसंबंध सुद्धा आहेत?
3 पूर्वापार पूर्वापार संबंध बाप दादापासून.
नाही, यांचे पहिल्यापासून फायनान्शियल रिलेशन्स आहेत, नातेसंबंध नाही आहेत पण फायनान्शियल रिलेशन्स आहेत. फायनान्शियल रिलेशन आपण कशा पद्धतीने म्हणतो तर एकमेकांची असलेली पार्टनरशिप, जर तुमची आणि माझी जर एका कंपनीमध्ये पार्टनरशिप आहे तर आपण दोघं जण एकमेकांसमोर टेंडर भरू शकत नाही, कारण ते कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा मूळ गाभा होतो की मग जर तुमची माझी पार्टनरशिप आहे तर आपण एकमेकांसमोर टेंडर भरताना आपण अंडरस्टँडिंग करूनच भरतो. त्यामुळे मुळात पार्टनरशिप ज्यांची एकमेकांसमोर दुसरीकडे पण आहे त्यांना याच्यामध्ये भाग घ्यायला द्यायला नाही पाहिजे होता महानगरपालिकेने, तो घ्यायला दिला. ही कागदपत्र महानगरपालिकेकडे नाही आहेत की आता 100
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.